Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय तलवाडा शाळेत जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. सकाळी शाळेच्या प्रांगणात योगाचे सत्र आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना योग गुरु श्री अजय मुनवेश्वर यांनी जसे की सूर्यनमस्कार, भुजंगासन, ताडासन, त्रिकोणासन इत्यादी प्रकार सादर केले. तसेच प्राणायामाचे विविध प्रकार जसे की भ्रामरी, अनुलोम विलोम इत्यादींची योगाची प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी श्री सिद्धार्थ मुनेश्वर यांनी योगाचे फायदे आणि महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. त्यांनी सांगितले की योग केल्याने शरीर निरोगी राहते, तसेच मन आणि आत्मा देखील शांत राहते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नियमितपणे योगाभ्यास करावा. या कार्यक्रमात शाळेतील प्राध्यापक श्री पैठणे सर व सहशिक्षक श्री लाड सर यांनी योगासनाच्या क्रिया केल्या. सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उत्साहाने भाग घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे मुख्याध्यापक श्री तौर सर यांनी विद्यार्थ्यांनी योगाचे महत्त्व पटवून दिले आणि नियमित योगा करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रम संपल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांना नाश्ता देऊन कार्यक्रमाचे आभार कांबळे सर यांनी केले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधे यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.